धरणगाव येथील Little Blossom English Medium School या सीबीएसई पॅटर्न असलेल्या इंग्रजी माध्यमाच्या अत्याधुनिक आणि प्रशस्त अशा आमच्या शाळेत play group, nursery, junior K G, senior K G तसेच पहिले ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या ऍडमिशन सध्या सुरू आहे. आमच्या शाळेत विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे club, skating, karate, French language, phonics, rope, mallakhamb, dance, drama अशा विविध कलागुणांना वाव दिला जातो. तर आजच भेट द्या लिटल ब्लॉसम स्कूल, धरणगाव, जिल्हा जळगाव.
महावितरण वर्धापन दिनानिमित्त आयोजित चित्रकला स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद. महावितरण मंडळ कार्यालय परभणी अंतर्गत महावितरण परभणी विभागाच्या वतीने विसावा वर्धापन दिन विद्युत सुरक्षा सप्ताह अंतर्गत विविध उपक्रम घेऊन दिनांक एक जून ते सहा जून दोन हजार पंचवीस दरम्यान माननीय अधीक्षक अभियंता यांच्या मार्गदर्शनाखाली साजरा केला जात आहे. त्या अनुषंगाने तीन जून रोजी जिंतूर रोडवरील महावितरणाच्या मुख्य कार्यालयातील सभागृहामध्ये चित्रकला स्पर्धा संपन्न झाली. स्पर्धेच्या उद्घाटनाप्रसंगी कार्यकारी अभियंता श्री गाडेकर, चाचणी विभागाचे कार्यकारी अभियंता श्री चाकूरकर, व्यवस्थापक कदम मॅडम, उपव्यवस्थापक घुगे साहेब, सरडे साहेब यांच्यासह सर्व संघटनेचे पदाधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. विद्युत सुरक्षा संदर्भात असणाऱ्या विषयासंबंधात चित्रकला स्पर्धा घेण्यात आली. चित्रकलेत आवड असलेल्या कर्मचाऱ्यांच्या पाल्यांनी सहभाग घेतला होता. एकूण पंचवीस स्पर्धकांनी यात स्पर्धेत या स्पर्धेत आपला सहभाग नोंदवला. स्पर्धेत प्रथम, द्वितीय, तृतीय आणि उत्तेजनार्थ पारितोषिके ठेवण्यात आली होती. स्पर्धेच्या समारोपाच्या कार्यक्रमास परभणी विभाग एक चे कार्यकारी अभियंता श्री गजेंद्र गाडेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच श्री चाकूरकर साहेब, श्री वग्याणी साहेब, कदम मॅडम, रमेश घुगे साहेब यांची उपस्थिती होती. चार जून रोजी निबंध स्पर्धा संपन्न होणार आहे. तसेच पाच जून रोजी सकाळी अकरा वाजता सुरक्षा सप्ताह रॅली काढण्यात येणार आहे आणि सहा जून रोजी महावितरणाचा वर्धापन दिन साजरा केला जाणार आहे. स्पर्धेचे परीक्षक म्हणून श्री यन्यवार सर यांनी काम पाहिले. सर्व सहभागी स्पर्धकांना यावेळी सहभागी प्रमाणपत्र मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री जाधव यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दत्ता शेळके, रमाकांत गायकवाड, दीपक टोंपे, पंकज पतंगे, सुरेश लाटे यांनी परिश्रम घेतले.
अ, महावितरणच्या वीसव्या वर्धापन दिनानिमित्त आमच्या मुख्य कार्यालयाच्या निर्देशानुसार एक ते सहा जून हा सुरक्षा सप्ताह साजरा करण्यात येत आहे. त्याचाच भाग म्हणून काल अ, एक जूनला अ, परिमंडळ स्तरावर मॅरेथॉन अ, स्पर्धा घेण्यात आली. काल दोन जून रोजी सुरक्षा सप्ताहानिमित्त जनजागृती, त्यामध्ये मग अ, विविध ठिकाणी पोस्टर्स, बॅनर्स आणि अ, ग्राहकांना सुरक्षेचं महत्त्व समजावून सांगण्यात आलं. आज तीन जून रोजी चित्रकला स्पर्धा अ, आमच्या कर्मचाऱ्यांच्या पाल्यासाठी व इतर विद्यार्थ्यांसाठी चित्रकला स्पर्धा घेण्यात आलेली आहे. उद्या दिनांक चार जून रोजी सुरक्षाबद्दलच अ, निबंध स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे आणि पाच जून रोजी शहरामध्ये सुरक्षा रॅली काढण्यात येत आहे. त्यामध्ये आमचे सगळे कर्मचारी हे सामील होतील व शहरामध्ये अ, नागरिकांना सुरक्षेबद्दलचं महत्त्व समजावून सांगण्यासाठी सुरक्षा रॅली काढण्यात येते आणि सहा जून रोजी आमचा मुख्य कार्यक्रम म्हणजे वर्धापन दिनानिमित्त तो मुख्य कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे.
Loknayak news.